मध्ये मात्र सामना सुरू झालाय. एक बलाढ्य आणि त्याही पेक्षा बलाढ्य असे दोन संघ आपण पाहतोय मैदान क्रमांक एक वर. आणि इथे मात्र ज्याच्या खेळासाठी टाळ्या वाजल्या जातात असं नक्कीच अपान किरकिरे, अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, एक बलदंड शरीर यष्टी धारण केलेला खेळाडू आहे. हेल्थ is wealth, अर्थात शरीर हीच संपत्ती आहे आणि तिला बळकट बनवण्यासाठी खऱ्या अर्थानं खूप परिश्रम असतात. आता मात्र विकी या ठिकाणी चढाईसाठी येतोय. अतिशय चलाक आणि अतिशय चपळ अशी चढाई जी आपण विकीची पाहिली. काही मागच्या काही एक दोन वर्षांमध्ये आपण पाहिलं होतं की अंतिम सामन्यापर्यंत या ठिकाणी पात्र ठरलेला हा संघ आहे पाटणेश्वर. काही वर्षांपूर्वी या ठिकाणी बक्षीस सुद्धा आपल्या संघासाठी घेऊन गेलेला पाटणेश्वर संघ आहे. मग अशा ह्या दोन संघांमधील खेळ आहे तो मात्र एक विशेष खेळ आहे. समाधान मोरे चढाईसाठी येतोय. समाधान मोरेची एक अफलातून चढाई मात्र या ठिकाणी आपण पाहाल आणि नक्कीच इथे दोन गुण आपल्या संघासाठी समाधान मोरेच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत आहेत. खूप सुंदर, अतिशय सुंदर अशी या ठिकाणी आपण चढाई पाहिली. छोटीशी आघाडी आपण जय बजरंग रोहा संघाकडे पाहतोय. पुन्हा एकदा मैदान क्रमांक इकडे वळतोय. सुंदर त्या ठिकाणी एक चांगली पकड आपण पाहिली आणि इकडे आम्हाला लहान मुलांचा आवाज येतोय. एक चांगला पाठिंबा रायवाडी संघासाठी मात्र मिळतोय. पुन्हा एकदा आपण किरकिरे, ज्या वेळेला आपल्या संघाला गरज असते त्यावेळेला आपण मात्र या ठिकाणी अपार चढाया करतोय. रसिक मनाला खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्याकडे बघण्यास भाग पाडणारा आपण खेळाडू आहे. अप्रतिम शरीरयष्टी आहे, अप्रतिम खेळ आहे, ताकदीचा खेळ आहे. मग एक असेल, दोन असेल, तीन असेल, चार असेल, त्यावेळेला आपण हा आपणच आहे. पाटणेश्वर वर्सेस पांडबादेवी रायवाडी. पुन्हा एकदा आपण अगदी सहज गत्या गुण घेण्यामध्ये यशस्वी ठरतोय. मित्रांनो, हे सहजगत्या मिळत नसतं.
सर्वांना स्टेजवरच्या सर्वांना नम्र विनंती आहे, जे बाहेरचे आहेत त्यांनी कृपया प्लीज सहकार्य करा आणि स्टेजवरून खाली उतरा. प्लीज प्लीज, पूर्ण स्टेज वाकलेला आहे खालून, प्लीज सहकार्य करा. चला प्लीज जरा प्लीज, तिकडे पण दादा प्लीज, तुम्ही चढले तर सगळे चढतील म्हणून, बाकी काय ना, आम्ही प्रेमाने सांगतोय.
गर्दीच गर्दीच तेवढी आहे, त्याच्यामुळे आपलाही नाईलाज होतोय, लक्षात घ्या. कारण समोर पण गर्दी आहे, मागे पण गर्दी आहे, पण स्टेज धोकादायक आहे त्याच्या.
प्लीज आमचं पण समजून घ्या, स्टेज मोडलं तर त्याचं पण नुकसान आहे, आमचं पण नुकसान आहे, त्यामुळे प्लीज.
तिकडे मात्र काय घडलंय, मैदान क्रमांक दोन, वादळ खारी रोहा वर्सेस वादळ खारीकवाडा. इकडे मात्र क्या बात है, इकडे मात्र आपण एक सुंदर पकड मात्र झालेली आहे. सांघिक शक्ती आहे शेवटी. आता तिकडे बघा वन एट वन एट, अठरा अठरा, जय बजरंग रोहा अठरा, खारीकवाडा अठरा. खरा खेळ मात्र त्या ठिकाणी सुरू झालाय. बोनस गुण निश्चितपणे त्या ठिकाणी मिळतोय. आता मात्र प्रशांत प्रशांत जाधव चढाईसाठी येतोय. प्रशांत जाधव डबल सेवन. गर्दीच खूप मोठी या ठिकाणी झालेली आहे. जिल्ह्यातील पहिलीच स्पर्धा असल्या कारणानं या ठिकाणी नक्कीच तो उत्साह आमच्या रसिक प्रेक्षकांमध्ये आहे. आपल्याला नाराज करणं हा आमचा उद्देश नाही आहे, परंतु एखादी दुर्घटना घडू नये हा त्याच्या मागचा उद्देश आहे. जर कदाचित स्टेज इकडे तिकडे झालं, मोडलं, तर मग त्याच्यापासून एखादी दुर्घटना घडू शकते, म्हणून आम्ही ही काळजी घेतोय, लक्षात घ्या.
सुंदर बोनस प्लस पॉइंट त्या ठिकाणी मिळवतोय. पुन्हा एकदा समाधान. तिकडे एकोणीस अठरा, रोहा एकोणीस, खारीकवाडा अठरा. आणि पुन्हा एकदा एका चांगल्या पकडीचं प्रदर्शन त्या ठिकाणी आपण जय बजरंग रोहा संघाकडून पाहिलं. आणि राकेश गायकवाड चढाईसाठी. प्रत्येक सामना हा टफ आहे, प्रत्येक सामना हा जबरदस्त आपल्या अंगावर शहारे, आपल्या अंगावर काटे निर्माण करणार आहे शेवटच्या क्षणापर्यंत.
मेन पॉइंटला लागलं थोडं.
सुंदर चढाया पाहतो या खेळाडूच्या माध्यमातून, कारण परंतु आता मात्र एक मोठी शक्ती समोर उभी राहिली आणि त्याच्यामुळे अशक्य झालं. मैदान क्रमांक दोन वर मात्र काहीच घडलंय. अख्खं मैदान त्या ठिकाणी गजबजलेलं मैदान एक वेगळ्या आवाजामध्ये, वेगळ्या हर्षामध्ये, वेगळ्या आनंद अशा गुणफलकानं त्या ठिकाणी रोहा संघ हा विजयाचं पात्र ठरला आणि खारीकवाडा संघ मात्र या स्पर्धेतून बाहेर गेला. आणि निश्चितपणे त्या ठिकाणी विजयी संघ जय बजरंग रोहा, खारीकवाडा संघ आपण यायचा आहे, आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. आणि गुणलेखक त्या ठिकाणी उत्कृष्ट खेळ करणारा खेळाडू त्याचं देखील नाव आमच्याकडे पाठवून द्या, म्हणजेच आपल्याला त्याचा सन्मान करता येईल. चला मैदान क्रमांक दोन वर टीबीएम कारावी वर्सेस जय हनुमान धैरण, दोन्ही संघाने साठी जातोय. तीन वर्सेस एक पकडला गेला तर सुपर टॅकल्स ऑन, परंतु तेवढ्या विश्वासानं मात्र त्या ठिकाणी अपान गेलाय. आता मात्र पुन्हा एकदा शक्तीचं प्रदर्शन आहे, क्या बात आहे. आता मात्र आता मात्र करून दाखवलं पाटणेश्वर, क्या बात आहे. आता मात्र एक मोठ्या जिद्दीनं आपण उतरलात. हे करायचं म्हणजे करायचं, अडवायचं म्हणजे अडवायचं, पकडायचं म्हणजे पकडायचं, ही जिद्द तुम्ही मनाशी ठरवली आणि ते सत्यात उतरवलं. म्हणजे अशाही काही गोष्टी असतात ज्या आपल्या स्वतःच्या कॉन्फिडन्सवर अवलंबून असतात. चला मैदान क्रमांक दोन वर टीबीएम कारावी वर्सेस जय हनुमान धैरण. टीबीएम कारावी जय हनुमान धैरण मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्या. पाच मिनिटाच्या आतमध्ये दोन्ही संघाने मैदान क्रमांकाच्या आतमध्ये यायचं आहे दोन साठी. लक्षात घ्या सर, लावा टायमिंग मैदान क्रमांक दोन वर टीबीएम कारावी जय हनुमान धैरण, इकडे समाधान मोरे.
अनेक आमच्या हौशी रसिक प्रेक्षक वर्ग मित्रांनो, माफ करा, बऱ्याच जणांना स्पर्धा कदाचित पाहता येत नाहीये, त्याचा उंच करून पाहावी लागते, परंतु गर्दीच तेवढी आहे. धन्यवाद. चला मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी टीबीएम कारावी जय हनुमान धेरण. धेरण संघ हजर झाला. टीबीएम कारावी आपण आलात का? टीबीएम कारावी धेरण संघ उपस्थित झालाय. टीबीएम कारावी आपण चला. चला मैदान क्रमांक दोन वर चालू सामन्यामध्ये त्या ठिकाणी रोहा संघ विजयी झाला. या सामन्यामध्ये पराभूत झालेला संघ म्हणजेच खारीकवाडा. खारीकवाडा संघाचा प्रतिनिधी कोणीतरी या आणि उत्कृष्ट खेळ करणारा ओंकार मेस्त्री आपण देखील आपला सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. ओंकार मेस्त्री आपण यायचं आहे आणि आपला सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. मैदान क्रमांक दोन वर जो चालू सामना होता त्याच्यामध्ये या थर्ड रेड, तिसरी चढाई समाधान मोरे, समाधानकारक चढाई या ठिकाणी केल्या जात आहेत. मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस खारांबोली जय हनुमान खारांबोली हा सामना खेळला जाईल. वादळ खारीकवाडा या, ओंकार मिस्त्री आपण देखील या, आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे, जे अर्थात या ठिकाणी बाबू वाडकर यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. आणि पराभूत संघासाठी आराध्य जयदीप भगत यांच्याकडून सन्मान चिन्ह देण्यात आलेलं आहे. आता मात्र विकी चढाईसाठी इकडे बोनस आणि इकडे वन टू थ्री तीन गुण. नव्हे तर पहिल्या फेरीपासूनच या प्रत्येक सामन्यामध्ये संघर्ष निर्माण करणारी कबड्डी मात्र सुरू झाली आहे. या वर्षीची सुरुवात एक जबरदस्त सुरुवात आपण पाहतोय. यापुढे होणाऱ्या प्रत्येक स्पर्धा ही अशाच दिमागदार पद्धतीने होतील यात शंकाच नाहीये.
थोडासा बदल होतोय. मैदान क्रमांक दोन वर चालू सामना आहे टीपीएम कारावी वर्सेस जय हनुमान धेरण. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल गावदेवी मुंढाणी वर्सेस मरीदेवी धेरण आणि एक वर होणारा सामना असेल पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस खारांबोली. हा मैदान क्रमांक एक वर होईल. मैदान क्रमांक एक वर यापुढे होणारा सामना असेल पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस खारांबोली. आपण मैदान क्रमांक एक वर आपल्याला खेळायचं आहे. तर मैदान क्रमांक दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी गावदेवी मुंढाणी वर्सेस मरीदेवी धेरण आपण त्या ठिकाणी खेळायचं आहे. जवळपास मैदान क्रमांक दोन वर देखील आपण टीपीएम कारावी आणि जय हनुमान धेरण हे दोनही संघ पाहतोय. दोन तीन इकडे मात्र काहीसा पारडं जड होते ते पांडवादेवी रायवाडी या संघाच्या बाजूनं.
गरजच नाही पॉईंट मारायची. गॅप पण काढ.
सहकार्याची अपेक्षा आहे प्रत्येक संघाकडून या ठिकाणी आम्हाला.